आपलं मूल निरोगी आणि सुदृढ असावं अशी प्रत्येक माता-पित्याची इच्छा असते. त्यासाठी गर्भावस्थेतच योग्य संस्कार करून आरोग्यविषयक दक्षता घेण्याची गरज असते. ही बाब ओळखून चॅनल बीच्या वतीनं 3 दिवसीय गर्भसंस्कार शिबिर आयोजित करण्यात आलंय. 6 ते 8 फेब्रुवारी या कालावधीत होणाऱ्या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर्स, आहार तज्ज्ञ आणि योग प्रशिक्षकांचं मार्गदर्शन होणार आहे. चॅनल बीच्या वतीनं 6 ते 8 फेब्रुवारी या कालावधीत गर्भसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. हॉटेल वृषालीमध्ये होणाऱ्या या शिबिरात गरोदर मातांनी घ्यायची काळजी, आहार, व्यायाम, योग यासह बाळाच्या वडिलांनी घ्यायची दक्षता याबाबत परिपूर्ण मार्गदर्शन होणार आहे. मूल जन्माला घालणाऱ्या जोडप्यांसाठी हे शिबिर अत्यंत उपयुक्त असल्यानं त्यामध्ये सहभागी होण्याचं आवाहन योग प्रशिक्षिका ऐश्वर्या कांजर, डॉक्टर सतीश पत्के आणि डॉक्टर सिमीन बावडेकर यांनी केलंय.
चॅनल B आणि Kolhapur centre of art and culture यांच्या वतीनं आयोजित केले आहे गर्भसंस्कार शिबिर.
या शिबिरामध्ये आपण महिलांसाठी वेगवेगळी योगा आसने, ध्यानधारणा, प्राणायाम, रिलॅक्सेशन याबद्दलचे मार्गदर्शन दिले जाणार आहे.
गरोदरपणामध्ये कोणकोणती काळजी घ्यायला पाहिजे, कोणती औषधं घ्यावीत, कोणती औषधं घेऊ नयेत, कोणत्या तपासण्या कराव्यात आणि ह्या सर्वाचा परिपाक म्हणजे हेल्दी मदर आणि हेल्दी चाइल्ड अशा रीतीने आपल्याला त्याचा आउटपुट मिळावा याच्यासाठी विविध तज्ज्ञ ह्या शिबिरासाठी मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत.
मुलांवर चांगले संस्कार होण्यासाठी, त्याचं व्याधिक्षमत्व चांगलं होण्यासाठी, त्याची तब्येत चांगली राहण्यासाठी व त्याच्यामध्ये विविध गुण येण्यासाठी गर्भातील शिशुवर गर्भसंस्कार करू शकतो. याची चांगली संधी या शिबिरातून तुम्हाला सर्वांना मिळणार आहे.
गर्भसंस्कार शिबिराचे प्रायोजक आहेत Patki hospital Kolhapur, Swasthyam hospital and wellness centre आणि डॉक्टर बावडेकर यांचे श्री विश्वस्कंद मल्टीस्पेशालिटी आयुर्वेद हॉस्पिटल आणि संशोधन केंद्र.